भारतीय शास्त्रीय संगीताच्या इतिहासात एक असा गायक होऊन गेला ज्याच्या स्वरांनी कानच नव्हे तर काळही मंत्रमुग्ध झाला. त्याच्या आवाजात अशी ताकद होती की ते निसर्गाचंही रूप बदलायचं. कधी पावसाचे ढग बरसायचे तर कधी न जळणारा दीपसुद्धा पेट घ्यायचा. त्या काळात तो एक असा कलाकार होता की ज्याला ऐकण्यासाठी स्वतः सम्राटही आपल्या गादीवरून उठायचे. त्याच्या तालमीत इतकी सिद्धता होती की त्याच्या स्वरांनी दिग्गज संगीतकार आजही अचंबित होतात. तर आज आपण पाहणार आहोत या अद्वितीय गायकाची गोष्ट, ज्याचं संगीत आजही भारतीय शास्त्रीय संगीतातील संस्कृतीचा श्वास मानला जातो, म्हणजेच तानसेन. नमस्कार, मी Onkar Dharmadhikari, आपण पाहताय संगीत संगती. तानसेन यांचा जन्म 1520च्या आसपास मध्य प्रदेशातील ग्वालियर या किल्ल्याच्या जवळ एका गोंड गावात झाला. त्यांचं खरं नाव रामतनू पांडे असलं तरी त्यांना तानसेन या नावाने ओळखले जाते. त्यांचे संगीत शिक्षण स्वामी हरिदास यांच्याकडून झाले. त्यांचा प्रभाव त्यांच्या गायकीवर महत्त्वपूर्ण होता. स्वामी हरिदास हे प्रसिद्ध भजन गायक होते आणि तानसेन यांना त्यांच्या मार्गदर्शनामुळे शास्त्रीय संगीताच्या गूढतेचे आणि गायकाच्या ध्वनीचा समज झाला. तानसेन यांनी पुढे जाऊन दिल्ली, मथुरा आणि अयोध्या या ठिकाणी संगीताचा अभ्यास केला. त्यांच्या गायनाच्या कौशल्याने त्यांना अखेर मुघल सम्राटाच्या अकबराच्या दरबारात स्थान मिळाले. आता यानंतर बघूयात की अकबर दरबारातले तानसेन कसे होते. तानसेन यांचा भारतीय संगीतावरचा प्रभाव मुख्यतः मुघल सम्राट अकबराच्या दरबारातील त्यांचे कार्यातून झाला. अकबराने तानसेन यांना दरबारी संगीतकार म्हणून स्वीकारले आणि त्यांना संगीत सम्राट म्हणून सन्मानित केले. अकबर दरबारात असताना तानसेन यांचे संगीत संपूर्ण मुघल साम्राज्यभर प्रसिद्ध झाले. त्याचबरोबर अकबराचे संगीत आणि कला यासाठी विशेष प्रेम होते. त्यांच्या दरबारात तानसेन सोबतच अनेक उत्कृष्ट संगीतकार होते, पण तानसेन यांची गायकी आणि संगीताची पद्धत इतकी प्रभावशाली होती की ते स्वतःच्या अकबराच्या संगीतशास्त्राचे गुरु बनले. आता आपण बघूयात की तानसेन यांचे संगीतातील रचनात्मक योगदान. तानसेन हे शास्त्रीय संगीताच्या शुद्धतेचे आणि गतीचे प्रतीक मानले जातात. त्यांचे संगीत अनोखे आणि सर्व समजुतींच्या पलीकडचे होते. त्यांनी भारतीय शास्त्रीय संगीतातील काही महत्त्वपूर्ण रागांची रचना केली आणि त्यांचा वापर अधिक विस्तृत प्रमाणावर केला. त्यामध्ये मियाकी मल्हार या रागाची अनोखी कथा आहे. तानसेन यांचे कथित गायन केल्यावर पाऊस पडला हा राग पाऊस सुरू होण्यासाठी गायला जातो आणि त्यांचा मल्हार राग म्हणून हा ओळखला जातो. दीपक राग. दीपक राग हा एक असा राग आहे जो शुद्धतेने जलवायूला उष्णता प्रदान करतो आणि तानसेन यांच्या गायकीमुळे दीपक राग गायला गेल्यावर दिवा जळाला अशी एक लोकप्रिय आख्यायिका आहे. त्यानंतर बघूयात हंसध्वनी राग. हा राग गाण्याच्या शुद्धतेसाठी, भक्तीसाठी आणि निसर्गाच्या सानिध्यासाठी ओळखला जातो. पुढचा राग आहे ललित राग. या रागाचे गाणे भावुकतेला आणि शास्त्राच्या गूढतेला एक सुंदर जोड देतो.
आता बघूयात तानसेन यांचे शिष्य आणि त्यांचे अनुयायी. तानसेन यांचे शिष्य आणि अनुयायी त्यांच्या संगीताचे रक्षण आणि प्रचार करीत राहिले. त्यांचे प्रमुख शिष्य वीरभद्र होते. त्याचबरोबर कुमार आणि नकली यांसारखे शिष्यही त्यांच्याकडे मार्गदर्शन घेत असत. तानसेन यांचे संगीत आणि त्यांचा रागकारकता आणि गायनाची गुणवत्ता ते त्यांच्या शिष्यांना हस्तांतरित करत असे. आता बघूयात तानसेन यांचे संगीतशास्त्रातील योगदान. तानसेन यांनी संगीताच्या शास्त्रातील विविध तंत्रांचा वापर केला. त्यांनी गायकीमध्ये राग आणि ताल यांचे योग्य समन्वय साधले. तानसेन यांची गायनशैली अत्यंत शुद्ध आणि व्यवस्थित होती. त्यांनी संगीताच्या शुद्धतेला महत्त्व दिले आणि हेच त्यांचे संगीताचे मुख्य वैशिष्ट्य होते. तसेच तानसेन हे गायक आणि संगीतकार म्हणून केवळ गायकीपर्यंतच सीमित न राहता त्यांनी वाद्यवादन आणि संगीतशास्त्र यांमध्येही योगदान दिले. त्यांची पद्धत आणि सुसंस्कृत गायकी आजही प्रत्येक भारतीय गायक आणि संगीतकारांच्या शास्त्राध्याचा आदर्श ठरतो. आता पुढे बघूयात तानसेन यांचे संगीतातील व्यापक प्रभाव. तानसेन यांचे संगीत भारतीय शास्त्रीय संगीताच्या इतिहासात एक मापदंड बनले. त्यांच्या संगीताने भारतीय शास्त्रीय संगीताच्या विविध शाखांमध्ये नवीन सुधारणा घडवून आणल्या. त्यांच्या योगदानामुळे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताला एक महत्त्वपूर्ण दिशा मिळाली आणि भारतीय संगीताची परंपरा अधिक समृद्ध झाली. अकबर दरबारात तानसेन यांच्या गायनाचा प्रभाव इतका होता की ते संगीतातील महान कार्यकारण ठरले. तानसेन यांची गायकी आणि संगीत साधना इतकी प्रभावशाली होती की त्यांचा आदर्श आजही संगीत क्षेत्रातील महान व्यक्तिमत्व म्हणून पाहिला जातो. तानसेन हे भारतीय शास्त्रीय संगीताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचे नाव आहे. मुघल सम्राट अकबराच्या दरबारातील प्रमुख संगीतकार असलेल्या तानसेन यांनी भारतीय संगीतावर अमिट छाप सोडली. तानसेन हे भारतीय शास्त्रीय संगीताच्या हिंदुस्थानी शैलीचे एक प्रमुख हस्ताक्षर होते. त्यांची मिया की तोडी, दीपक, मिया की मल्हार इत्यादी रचनांचा अद्वितीय ठसा आजही भारतीय शास्त्रीय संगीताच्या पारंपरिक रचनांमध्ये वाजवला जातो किंवा गायला जातो. तानसेन यांची गाणी व त्यांची रचनांची खासियत ही होती की ते इंद्रियांवर प्रभाव टाकायचे सामर्थ्य असलेले होते. त्यांचा दीपक राग त्वरित ज्वाला निर्माण करणारा ठरला, तर मिया की मल्हार या रागामुळे पाऊस पडल्याची आख्यायिका देखील सांगितली जाते. आता तुमचं मत ऐकायचं आहे की तुमच्या मते तानसेन यांचं संगीत आजच्या युगात काय शिकून जातं? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला असाच दर्जेदार आणि ऐतिहासिक संगीत विश्व उलगडणारा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला Subscribe करा, Like करा व तुमच्या संगीतप्रेमी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूयात एका नवीन संगीत विषयासह. पाहत रहा संगीत संगती.